हातपाय बांधून अत्याचार करत केले व्हिडिओ नाशिक मधून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे आहे वर्षीय तरुणाने तरुणीवर अत्याचार अत्याचार करून केला असल्याचा के प्रकार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी तिची व आरोपीची ओळख लहानपणापासून होती या ओळखीचा फायदा घेत आरोपीने दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तरुणीला बळजफरीने लॉजवरने दारू बाजत हातपाय बांधून तरुणीवर बलात्कार केला तसेच आरोपीने अत्यंत घृणास्पद कृत्य करत तिचे व्हिडिओ काढले त्यानंतर तरुणीला दम देत मारून टाकण्याची धमकी दिली तसेच हे व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवत मित्रांची तरुणीला फोन करत मला सुद्धा हे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली या संपूर्ण प्रकाराला कंटाळून तरुणीने गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे यावेळी तरुणीने अधिक माहिती दिली वृत्तसंकलन रफीक सय्यद काय सांगशील काय झालं मी आ, इथे गंगापूर ठिकाणी राहते माझ्या लहानपणीचा मित्र म्हणजे मित्र नाही सांगता येणार अशीच एक लहानपणापासून ओळख होती ल पहिली ते दहावीपर्यंत तर त्यांनी म्हणजे दहावी झाली त्यानंतर आमचं काही बोलणं वगैरे कधी झालेलं नाही नंतर आता आता रिसेंटली एक दोन महिने झालं आम्ही हाय हॅलो मेसेजवर बोलायचो का वगैरे वगैरे त्यानंतर त्यांनी मला एक दिवशी असंच परवाच्या दिवशी मला सकाळी मेसेज केला की आज तू घरी का मी बोलले हो घरी ये तर त्या तो, तो मला नंतर बोला की चला बॅक होटरला जाऊ मग मी त्याच्यासोबत सहज ॲज अ फ्रेंड म्हणून बॅकवॉटरला फिरायला गेले तिथं गेले आम्ही फोटो वगैरे काढले आणि नंतर मग तुम्हाला त्यांनी मला घरी सोडलं मग घरी सोडलं नंतर मला त्यांनी पाच वाजता कॉल केला आणि मला बोलला की तू बाहेर ये आपण बाहेर जायचं मी त्याला बोलले मला बाहेर जाता येणार नाही रात्रीच्या मला घरी घराच्या बाहेर निघता पण येत नाही तर तो मला बोलला तू मला काहीच कारण देऊ नको मी जर, जर तुला काही हे नसेल तर तू माझ्यासोबत येशील म्हणजे तुम्हाला मग मित्र मानत असेल तर तू येशील मी बोलले ठीक आहे म्हटलं तू आपण जाऊ तर ता, मी त्याला बोलले म्हटलं की तुला भेटायचं असेल तर तू पब्लिक प्लेसमध्ये भेट म्हटलं असं मला प्रायव्हेट ठिकाणी नको येऊन म्हटलं तर तो, तो बोला की ठीक आहे म्हणे आपण पब्लिक प्लेसमध्येच भेटू तो मला बोला त्याने मला कॉल केला साडेआठच्या दरम्यान आणि मला बोला की येताना एक खाली बॅग घेऊन ये म्हटलं खाली बॅगचं काय काम आहे तुला तर तो बोला नाही नाही म्हणे खाली बॅगच घेऊन ये मग मी गेले त्याच्यानंतर तो जेव्हा स्कूटीवर आला त्याच्यासोबत एक मित्र पण होता मग तो मला बोलला की बस म्हणे मग बसलो मला वाटलं की आता तो इथंच पट्टा मारायला नेणार आहे तर त्यांनी मला गाडीवर बसवलं आणि डायरेक्ट त्र्यंबकच्या रोडला नेलं मग तिथं एक टपरीवर थांबला हो मग मी त्याला बोलले म्हटलं काय इथं इकडे कशाला आणलेलं आहे मला त्याला विचारलं तर तो मला बोलला की तू काहीच विचारू नको म्हणे तू शांत राहा म्हणे बॅगीत जे आहे ते म्हणे हे सॉरी टिकीत आहे जे म्हणे आहे ते म्हणे माझ्या बॅगीत टाक म्हटलं काय टिकी तर मग तू स्वतः बघ नंतर बोलू म्हणे तर त्याच्यात होती दारू दोन ग्लास दोन चिप्सचे पॉकेट आणि एक बॉटल होती पाणी बॉटल मग मी त्याला बोलले हे काय म्हटलं विवेक मला असं नाही आवडत म्हटलं मी मला घरी जायचंय तर त्यांनी डायरेक्ट माझा हात पकडून मग गाडीवर बसवलं गाडीवर बसवलं आणि लॉजला नेलं लॉजला नेलं त्याच्यानंतर त्यांनी मला आधीच माझं आधार कार्ड मागितलं होतं तो मला बोलला की म्हणे मला आधार कार्ड सेंड कर मला काहीतरी काम आहे मग मी ॲज अ मी फ्रेंड म्हणून मी माझा आधार कार्डचा फोटो त्याला सेंड केलेला होता मग मी त्याला बोलले तिथं जेव्हा तो तो मला लॉजवर घेऊन गेला ना तेव्हा पण मी त्याला बोलले विवेक मला नाही यायचं मधी मी इथूनच जाते किंवा तुझं काही काम असेल तुला प्यायची असेल ना तू पेऊन नंतर बाहेर ये मी इथं वेट करते मी फोन बघते म्हटलं वाटलं तर तो, तो बोला नाही नाही म्हणे तू चल तर बळजबरी त्यांनी माझा हात पकडला आणि लॉजवर घेऊन गेला लॉजवर घेऊन गेला तर गेला तिथं बेडवर बसवला आणि मला बोललं की म्हणे आता तू पण पे म्हणे म्हटलं मी पावजन कधी दारूला हात लावलेला नाही मी पेणार नाही म्हटलं तुला प्यायची तर तू स्वतः पे म्हटलं मला पाजू नको तर त्यांनी बळजबरी करून मला तीन ग्लास पाजवले ते न पिल्यानंतर त्यांनी मला हात लावायचा प्रयत्न केला मग मी त्याला ढकललं तर त्याला इतका राग आला की त्यांनी माझ्याच कपड्यांनी मला हात बांधून ठेवले नंतर माझे पाय बांधून ठेवले मग मी जेव्हा ओरडायचा प्रयत्न केला ना तर त्यांनी माझ्या तोंडात मा म्हणजे कापडात कापड टाकलं आणि नंतर माझे डायरेक्ट ओपन व्हिडिओ ओपन फोटो त्याच्यासोबत त्यांनी जवळ घेऊन सगळे फोटो काढून त्याच्या मित्रांना सेंड करून बोलतो की म्हणे आ, ही माझ्यासोबत झोपलेली आहे जर तुम्हाला काही म्हणजे असं सगळं सग्रा, सगळ्यांना सेंड करून दिले आणि आता त्याच्या मित्र पण मला बोलताय की जर तू तु, हे तुला तुझे व्हिडिओ डिलीट पाहिजेत असतील तर तू आमच्या सोबत आहे तरच आम्ही तुझे व्हिडिओ डिलीट करू पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे पण मग त्यांनी अजून काही सहकार्य नाही केलेलं कुठल्या पोलीस स्टेशनला दिलेलं गंगापूर पोलीस किती तारखेला दिले आजच ती किती वाजता बर काय अपेक्षा आहे तुला न्यायाची माझे फक्त म्हणजे मी पर्सनली असं सांगते की माझेच एकटीचे व्हिडिओ नाही आहेत त्या पोराकडे अशा दहा मुलींचे व्हिडिओ त्यांनी मला स्वतःच्या म्हणजे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले त्यांनी मला दाखवले आणि तो असं पण बोलतो की जेव्हा जेव्हा मला भेटायचं म्हण होतं ना म्हणे मी याच्यातल्या कोणत्या पण पोरीला ब्लॅकमेल करून बोलवतो म्हणे अक्षरशः ओपन व्हिडिओ आहेत त्याच्याकडं पोरींचे आणि त्या पोरीं पण पो इतका म्हणजे घाबरलेल्या आहेत का बास कधी त्यांनी जेव्हा सांगितलं ना तेव्हा त्या पोरी येतात त्याच्यासोबत माझं एवढंच म्हणणं आहे की त्याच्याकडे जो, जो फोन आहे तो जप्त झाला पाहिजे त्याच्या मित्रांकडे जेवढ्यांकडे व्हिडिओ त्यांचे सगळ्यांचे फोन जप्त करून सगळे रिसीट करून त्यांना फोन परत नाही द्यायचे त्यांचे आणि त्यांना असा गुन्हा म्हणजे एक वर्ष तरी त्यांना जेलमध्ये पाहिजे ना एकाचं नाव विवेक आणि पूर्ण विवेक देवकते आणि सुमित त्याचं आडनाव नाही माहिती मला